Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तसंच शेवगाव तालुके हे आजपर्यंत विकासापासून वंचित असून दुष्काळी आहेत. या दोन तालुक्यातील गावांमध्ये विकास कामं होणं हे पाथर्डी तसंच शेवगाव तालुक्यातील जनतेला अत्यंत गरजेचे आहेत. सन दोन हजार तेवीस चालू वर्षीमध्ये पाथर्डी तसंच शेवगाव तालुक्यातील गावांमध्ये अतिशय कमी प्रमाणात पाऊस पडलेला असल्या कारणानं शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळं पाथर्डी तसंच शेवगाव तालुक्यातील शेतकऱ्यांवरती आर्थिक संकट निर्माण झालेलं आहे. राज्य सरकारनं तसंच केंद्र सरकारनं या बाबतीचा योग्य तो निर्णय आजपर्यंत घेतलेला नाही आहे. Ahmednagar येथील जिल्हा सैनिक कार्यालय चांदणी चौक Ahmednagar तसंच चौकांमध्ये चारशे शेतकरी व्यक्तीसह रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यामध्ये बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते. प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news Marathi, Ahmednagar.